नमस्कार मंडळी, भारतात प्रत्येक नागरिकाला न्याय मिळावा ही आपल्या राज्यघटनेची हमी आहे. पण अनेकदा आर्थिक परिस्थितीमुळे लोकांना कोर्टात केस लढणं परवडत नाही. म्हणूनच सरकारने मोफत कायदेशीर मदतीची योजना सुरू केली आहे. आज आपण खास करून महिलांना मिळणारी मोफत कायदेशीर मदत याबद्दल बोलणार आहोत. त्यासाठी कायदेशीर आधार काय आहे हे आता आपण बघूया. भारतीय राज्यघटनेतील कलम 39A मध्ये म्हटलं आहे की गरीब आणि दुर्बल घटकांना न्याय मिळवण्यासाठी मोफत कायदेशीर मदत दिली जावी. यासाठी Legal Services Authorities Act 1987 हा कायदा लागू करण्यात आला. या कायद्यानुसार नॅशनल लीगल सर्व्हिस अथॉरिटी, ज्याला नालसा असे म्हणतात, तसेच State Legal Service Authority, District Legal Service Authority आणि तालुका लीगल सर्व्हिस अथॉरिटी अशा कमिट्या आणि अशा अथॉरिटीज स्थापन करण्यात आल्या आहेत. त्यानंतर बघूया महिलांना मोफत कायदेशीर मदतीचा अधिकार कसा आहे. तर महिलांसाठी लीगल सर्व्हिस अथॉरिटीज ॲक्ट 1987च्या 12C या सेक्शनमध्ये महिलांसाठी तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये सर्व महिलांना मोफत कायदेशीर मदतीचा हक्क देण्यात आलेला आहे. इथे उत्पन्न मर्यादा लागू होत नाही, म्हणजे ती जर महिला श्रीमंत असो की गरीब, फक्त महिला असल्यामुळे तिला मोफत कायदेशीर मदत मिळते. आता ही मदत कशा प्रकारे मिळते? मोफत वकील नेमणूक होते, म्हणजे कोर्टात केस लढण्यासाठी. तसेच अर्ज आणि कागदपत्रांची तयारी, पिटिशन तयार करणे, ॲफिडेविट्स करणे, ड्राफ्ट मोफत बनवून दिले जातात. तसेच कायदेशीर मार्गदर्शनसुद्धा DLSA किंवा लीगल एड सेंटरकडून, तज्ज्ञांकडून महिलांना सल्ला मिळतो. आता यासाठी अर्ज कसा करायचा? ज्या कोर्टात तुमची केस असेल तेथील डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस अथॉरिटी किंवा तालुका लेवलला असेल तर तालुका लीगल सर्व्हिस अथॉरिटीकडे जा, तिथे अर्ज लिहून द्या. त्यासोबत आधार कार्ड, ओळखपत्र, रहिवासी पुरावा, केसची थोडक्यात माहिती किंवा जे काही तेथील लोक तुम्हाला माहिती मागतील ती माहिती त्यांना पुरवा. त्यानंतर केसची छाननी होऊन तुम्हाला वकील नेमून दिला जातो. त्या वकिलामार्फत तुमची केस ही पूर्णपणे मोफत चालवली जाते. तसेच तुम्ही नालसा आणि सालसाकडून ऑनलाईन पोर्टलवरून सुद्धा मदत मिळवू शकता. महिलांचे जर काही कौटुंबिक वाद असतील, जसे की घटस्फोट, पोटगी, मुलांचा सांभाळ, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, हुंडा असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, संपत्ती, वारसा हक्काचे प्रश्न, बलात्कार, लैंगिक अत्याचाराशी संबंधित फौजदारी प्रकरणे, अशा अनेक प्रकरणांवर सुद्धा कायदेशीर मोफत मदत मिळू शकते. तर महिलांना कायदेशीर लढाई लढण्यासाठी आर्थिक अडचण येऊ नये म्हणून सरकारने ही मोफत कायदेशीर मदतीची योजना उपलब्ध करून दिली आहे. प्रत्येक महिलेला, गरीब असो की श्रीमंत, या कायद्याअंतर्गत मोफत कायदेशीर मदतीचा हक्क आहे. हा व्हिडिओ केवळ माहितीपर आहे. कोणत्याही प्रकरणात योग्य निर्णय घेण्यासाठी पात्र वकिलांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Law Talks Marathi.